मुख्यमंत्री म्हणाले होते, निस मन्त्री निस मन्त्री निस निस होते चो की करेक्ट कार्यक्रम करू आता तुम्ही म्हणताय की मराठा समाज कसा करेक्ट कार्यक्रम करतो आणि ते दाखवून देऊ म्हणजे आता एकनाथ शिंदेना देखील तुम्ही आता डोक्यावर घेतलाय नाही डोक्यावर फाक्यावर नाही मग मी डोक्यावर नाही खाली नाही काहीच नाही माझा राजकीय अजेंडाच नाही सहा महिने शिंदे साहेबाच्या शब्दावर त्यांचा शब्दाचा मान सन्मान मराठ्यांनी केला का नाही केला तर याचं उत्तर केलं आहे आंदोलन आम्ही चालवतो तुम्ही सांगताल ते सहा महिने ऐकलं म्हणजे आम्ही तुमचे लाड केले उलट तुमचे लाड केलेत कारण आम्ही प्रत्येक वेळेस म्हणलो देऊ शकतात आरक्षण तर शिंदे साहेबच आणि तुम्ही मला म्हणजे भूतवाल निघाले मला फडणवीस साहेब मी बोललो आहे फडणवीस साहेबाला शिंदे साहेब काय म्हणते लिमिट तोडलं तर मी करेक्ट कार्यक्रम करतो म्हणजे तुमच्यावर मराठीने विश्वास ठेवायचा सहा महिने वेळ बी द्यायचा आणि तुम्ही आमचा करेक्ट कार्यक्रम करणार मग तुम्ही मर्यादा सोडली तुम्ही मर्यादा तोडली तर आम्ही सुद्धा करेक्ट कार्यक्रम करत असतो तुम्हाला आता तुम्ही जर आमचा करेक्ट कार्यक्रम करतो म्हणल्यावर तुम्ही फटका नाही केला काय केलाय आम्ही सुद्धा तुम्ही मर्यादा तोडली म्हणून आम्ही सुद्धा करेक्ट कार्यक्रम करू शकतो